आज मी हा पारंपरिक उखाणा घेत आहे, जो माझ्या आजीपासून आईपर्यंत, मावशीपर्यंत आणि आता माझ्यापर्यंत हा वारसा मी पुढे चालवत आहे. तर उखाणा असा आहे. मांडवाच्या दारात उभी होते सवाष्णींच्या मेळ्यात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात, नवरत्नांचा हार सासूबाईंच्या गळ्यात, मामांजींच्या मंदिराला मोत्याचे तुरे, सासूबाईंच्या पोटी जन्मले हिरे, परसदारी होती तुळस, तुळशीला आला बहर, गोडीचा आंबा, नाजूक केळीतील गाभा, पायी पैंजणांचा भार, वर मिऱ्याचा चोप, कमरेला करगोट्याचा गोफ, मी हसले गालातल्या गालात, मला विचारले रंगमहालात, रंगमहालाची काय काय हवा, चांदीचे घंगाळ आंघोळीला, सुवासिक तेल लावायला, केशरी गंध लिहायला, आईबापाची होईना याद, बहीण भावांची होईना आठवण, आता शहाणपण किती, 32 गावचा कारभार हाती, हातीची झाली माती, सोने झाले स्वस्त, सात तळाची बांधली माडी, उपर खणला आड, पुढच्या दरवाजाला रामफळाचे झाड, रामफळाच्या झाडाला साखरेच्या मोठी, प्रीतमचे नाव घेते तुमच्या आग्रहा.